Kark rashi 23 जून ते 29 जून 2025 saptahik rashifal. Kark rashi जून महिन्याचा चौथा आठवडा तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो. या आठवड्यात काही ग्रहांची स्थिती बदलणार आहे. ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर 29 जूनपासून ते वृषभ राशीत प्रवेश करतील. याशिवाय बुध Kark राशीत, सूर्य गुरु मिथुन राशीत, केतू मंगळ सिंह राशीत, शनी मीन राशीत, शुक्र मेष राशीत आणि राहू कुंभ राशीत असेल. याशिवाय चंद्र वेळोवेळी आपली स्थिती बदलत राहील, ज्यामुळे गजकेशरी ते महालक्ष्मी राजयोग निर्माण होत आहे. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात Kark राशीच्या जीवनात आनंदाचा दार ठोठावू शकतो. दीर्घकाळापासून सुरू असलेल्या समस्या आता संपू शकतात. चला तर मग जाणून घेऊया Kark राशीचे साप्ताहिक राशीफल कसे असेल. Kark राशीच्या लोकांसाठी हा आठवडा स्वतःची काळजी घेण्याचा आणि तुमच्या अंतःकरणाचे ऐकण्याचा आहे. नातेसंबंधात स्पष्टता येईल, विशेषतः जोडीदार किंवा भागीदारीशी संबंधित बाबींमध्ये. तुमचे निर्णय मनापासून आणि मनाने घ्या आणि घाईघाईने निर्णय घेऊ नका. तुम्ही आत्मपरीक्षणासाठी थोडा वेळ काढला की तुमच्या जीवनाच्या दिशेबद्दल एक मोठे स्पष्टीकरण मिळण्याची संधी तुम्हाला मिळते. भावनिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी तुम्हाला स्वयंचलित सहानुभूतीचा सराव करावा लागेल. या आठवड्यात काही Kark राशीच्या लोकांना त्यांच्या परिस्थितीत सुधारणा आणि आर्थिक लाभ दिसून येतील. Kark rashi या आठवड्यात परिस्थिती तुमच्यासाठी थोडी आव्हानात्मक असेल, परंतु तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळेल. कामाच्या ठिकाणी प्रगती आणि कौतुकाची शक्यता आहे. कुटुंबात धार्मिक वातावरण असेल आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा असेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे सकारात्मक फळ मिळेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळू शकते. व्यवसायात नवीन करार होतील जे भविष्यात फायदेशीर ठरतील. कामाच्या ठिकाणी टीमसोबत सहकार्य आणि सुसंवाद राखणे फायदेशीर ठरेल. या आठवड्यात घरात धार्मिक कार्ये आणि सुसंवादाचे वातावरण राहील. कौटुंबिक शांती राहील आणि परस्पर संबंध मजबूत होतील. प्रेमसंबंधांमध्ये विश्वास आणि सुसंवाद वाढेल. आरोग्य थोडे चढउतार असू शकतात, परंतु योग आणि ध्यान केल्याने आराम मिळेल. उपवास केल्याने किंवा हलके अन्न खाल्ल्याने शारीरिक ऊर्जा टिकून राहील. जास्त पाणी प्या आणि पुरेशी झोप घ्या, यामुळे तुमचे शरीर ताजेतवाने राहील. जूनच्या शेवटच्या आठवड्यात ग्रहांचा एक अतिशय अद्भुत संयोग निर्माण झाला आहे. ग्रहांच्या विशेष परिस्थितीमुळे या आठवड्यात भास्कर योग निर्माण झाला आहे. प्रत्यक्षात बुध सूर्यापासून दुसऱ्या घरात संक्रमण करेल, तर सूर्य चंद्रापासून 11व्या घरात संक्रमण करेल, ज्यामुळे भास्कर योग तयार झाला आहे. ज्योतिषशास्त्रात भास्कर योग खूप फलदायी मानला जातो आणि अशा परिस्थितीत हा योग Kark राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल. आर्थिक लाभापासून ते कौटुंबिक जीवनापर्यंत एक नवीन दिशा मिळेल. या राशीला केवळ आर्थिक लाभच होणार नाही, तर तुम्हाला करिअरमध्ये विशेष लाभ होतील.
तसेच या आठवड्यात या राशीचे नशीब अचानक वळेल आणि तुम्ही गुंतवणुकीतून चांगले उत्पन्न मिळवू शकता. हा आठवडा तुमच्यासाठी विशेषतः भावनिक असेल. तुम्हाला जुन्या नात्यांबद्दल आठवण येईल आणि त्यांच्याशी पुन्हा संपर्क साधण्याची संधी मिळेल. तुमचे आत्मे एका नवीन आयामावर जोडले जातील. जर तुम्ही अविवाहित असाल तर जुन्या प्रेमाची परतफेड शक्य आहे. जुनी भेट नवीन स्वरूपात दिसू शकते. Kark rashi हा आठवडा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल. मिथुन राशीचा चंद्र तुमच्या राशीतील अमावस्येच्या संक्रमणाची पूर्वसूचना म्हणून काम करतो. तुमच्यासाठी रिचार्ज करण्यासाठी, तुमच्या ऊर्जेच्या पातळीचे विश्लेषण करण्यासाठी आणि तुम्हाला जे हवे आहे त्यावर खरोखर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा एक उत्तम क्षण आहे. या आठवड्यात तुमच्या राशीतील अमावस्या खूप खास आहे, कारण येथील ग्रहांच्या स्थित्यंतरामुळे तुम्हाला अधिक आत्मविश्वास वाटेल. 25 जून रोजी पुढील 6 महिन्यांसाठी तुमचे हेतू निश्चित करा. तुमच्या लग्नाच्या ठिकाणी गुरुग्रहाची चंद्राशी युती होणे हे खूप छान वाटू शकते, कारण ते तुम्हाला पुढील वर्षासाठी तुमच्या उद्देशावर पूर्ण विश्वास ठेवण्यास आणि जबाबदारी घेण्यास मदत करते. 26 तारखेला बुध सिंह राशीत प्रवेश करत आहे. हे एक अतिशय धाडसी संक्रमण आहे जे तुम्हाला कठोर परिश्रम सुरू ठेवण्यास अनुमती देईल, कारण मेष राशीतील शनी अजूनही तुमच्या करिअर क्षेत्राला आकार देत आहे. 27 तारखेला चंद्र सिंह राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे शनीला अधिक मदत होईल. पुढील 3 महिन्यांसाठी तुमचे ध्येय नियोजन करताना तुम्ही अधिक काळजीपूर्वक आणि पद्धतशीर असाल. Kark rashi या आठवड्यात तुम्हाला अंतर्मनात डोकावण्याचे आवाहन केले आहे, कारण चंद्र तुमच्या स्वर्गीय मार्गदर्शक आत्मजागरूकतेवर प्रभाव पाडतो. भावनिक प्रवाह खोलवर वाहतात, विशेषतः 26 तारखेच्या आसपास. भूतकाळातील निवडींवर चिंतन करण्यास प्रवृत्त करतात. व्यावसायिकदृष्ट्या तुमच्या महत्त्वाकांक्षांना दृढतेने पुढे नेण्याची वेळ आली आहे. एखादा प्रकल्प एका महत्त्वाकांक्षी टप्प्यावर पोहोचू शकतो. तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा, पण ठोस तथ्यांसह त्याचे समर्थन करा. कौटुंबिक संवाद फायदेशीर ठरतात. सामायिक समजुतीने अंतर भरून काढतात. खुल्या संवादाद्वारे प्रेमसंबंधांना गती मिळते, कारण असुरक्षिततेमुळे बंध अधिक मजबूत होतात. आर्थिक पुनरावलोकनने लक्ष देण्याची आवश्यकता असलेल्या क्षेत्रांना प्रगट करतात. बचत धोरणे परिष्कृत करण्याचा विचार करा. आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. चैतन्य वाढवण्यासाठी विश्रांती आणि पौष्टिक जेवणाला प्राधान्य द्या. आठवड्याच्या मध्यात सर्जनशील प्रयत्न चमकतात, आनंद आणि नवीन प्रेरणा देतात. आठवड्याच्या शेवटी बाह्य क्रियाकलाप किंवा पाण्याद्वारे शांत चिंतन तुमच्या आत्म्याला शांत करू शकते. Kark rashi या आठवड्यात भावनिक संतुलन राखण्यासाठी दृढ सीमा निश्चित करताना तुमच्या संगोपनाच्या प्रवृत्तींना आलिंगन द्या. एकंदरीत पाहता Kark राशीसाठी येणारा नवीन आठवडा शुभ ठरेल.